रिलॅक्स. मान एकदम रिलॅक्स. ढिली द्या मान पूर्ण. द्या पूर्ण रिलॅक्स. पूर्ण रिलॅक्स. ओके. सावकाश पालथा झोपा. होल्ड करा चालू. सोडा पूर्ण रिलॅक्स. एक अंगावर घ्या. होल्ड. हे अंगावर घ्या. शरीर सरळ झोपा. रिलॅक्स. श्वास घ्या. सोडा. दिले मान मान सोडून द्या खाली. थांबा. ताई, तुम्हाला त्रास काय होता पहिला?
कंबर आणि पाय दुखायचं.
किती दुखायचे?
भरपूर दुखायचं. रात्री झोप पण येत नव्हती.
किती दिवसापासून त्रास होता तुम्हाला?
2 वर्षापासून.
2 वर्षापासून. आता तुम्ही गाव कुठलं आहे तुमचं?
लांबगाव.
कुठे आहे ते? तालुका, जिल्हा?
राजूर.
तालुका.
कन्नड जिल्हा.
तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर.
हा. हा.
किती दिवसापासून ट्रीटमेंट घेताय तुम्ही आपल्याकडे आता?
6 दिवस झाले.
आज 6 दिवस झाले. 6 दिवसामध्ये तुम्हाला किती फरक वाटतोय आता?
चांगलाच फरक पडतो.
1 रुपयातला 50 पैसे, 25 पैसे, 75 पैसे,
हा, 50 पैसे.
50 पैसे किंवा त्याच्यापेक्षा कमी का जास्त?
नाही, कमी.
50 पैशापेक्षा कमी फरक पडलाय का जास्त पडलाय?
जास्त म्हणजे 50 अर्ध्यामधून अर्धा पडला ना.
अर्ध्यामधून अर्धा पडला.
हा.
चला, तर त्यांचे पती पण आलेत आपल्यासोबत. तुम्ही पण या सर, एक मिनिट होल्ड करा थोडं. ताईंचा पहिला काय त्रास होता?
हे दुखत होतं, कंबर खूप दुखत होतं.
म्हणजे घरी काम वगैरे करायचं का?
हो.
आणि आता किती दिवसामध्ये तुम्हाला किती फरक वाटतोय त्यांना? तक्रार किती कमी झाली रोज सांगायचं ते?
म्हणजे 6 दिवसामध्ये चांगला अर्धा फरक पडला चांगला.
बरं, तुम्ही नवीन पेशंटसाठी काय सांगाल तुम्ही आता?
त्यांनी यावं इथं स्टेटमेंट घ्यावा.
तुम्ही आता माझ्याकडे आले ते कोणाच्या रेफरन्सने आले?
व्हिडिओ बघून आलो आम्ही.
व्हिडिओ बघून आले. तुम्हाला असं वाटतं का तुम्ही 100% बरे होताल म्हणून?
हो.
तुम्हाला वाटतं का?
हा, वाटतं ना मग.
नक्की. चला, खूप खूप मनपूर्वक धन्यवाद तुमचे.